Lagna Mubarak या नवीन मराठी सिनेमाचं चित्रीकरण जवळजवळ पूर्ण होत आलंय. या चित्रपटात वेगळेच प्रेम प्रकरण पण खूप सुंदर अशा प्रेमाचा प्रवास आपल्याला पाहायला मिळणार आहे. संजय जाधव या चित्रपटात प्रथमच अभिनय करताना दिसणार आहे. तर प्रवीण तरडे, राया अभ्यंकर, Prarthana Behere, Sanskruti Balgude, Sidhhant Mule मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. छोट्याशा भूमिकेत महेश मांजरेकर देखील दिसणार आहेत. प्रस्तुत cinema Abhay Pathak production house व आरव प्रोडक्शन हाऊसचा आहे आणि सहाय्यक निर्माता अजिंक्य जाधव आहे. तर संगीत साई पियुष यांनी दिलंय.